शेतकरी मित्रांनो, काल दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आमच्या वाशिम जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र पोहरागड अर्थात पोहरादेवी येथून PM Kisan Samman Nidhi योजनेचा 18वा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. परंतु PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता तर लगेच जमा झालेला होता, परंतु आज दुसरा दिवस उलटला तरी सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला नाही. तर हा हप्ता नेमका कुठं अडकलाय, कधीपर्यंत जमा होईल, याची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, कारण आमचा नमोचा हप्ता आला नाही म्हणून शेतकरी बांधव या ठिकाणी चिंतेत आहेत. त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ जर त्यांना पाहता आला तर नक्कीच त्यांची चिंता दूर होईल. त्यामुळे व्हिडिओ शेअर नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, कारण अतिशय जेन्युइन अशी माहिती मी तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, काल दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM Kisan Samman Nidhi योजनेचा 18वा हप्ता देशभरातील जवळपास 9.4 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित करण्यात आलेला आहे. यासाठी केंद्र सरकारनं एकूण 20,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी या 18व्या हप्त्याकरिता वितरित केलेला आहे. तर बऱ्याच शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा 18वा हप्ता मिळालेला आहे, त्याबाबत कोणाची तक्रार नाही. आता ज्यांना हा हप्ता मिळाला नसेल PM किसानचा, तर त्यांनी एकदा आपले स्टेटस चेक करा किंवा जे pfms.nic.in या वेबसाईटवर जाऊन आपलं DBT status tracker check करून घ्यावं. ते कसं चेक करावं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तर आता हा झाला PM किसानचा भाग. त्यानंतर आता राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण सुद्धा याच कार्यक्रमात माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले होते, ज्यामध्ये राज्यभरातील 91 लाखपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यात राज्य सरकारकडून एकूण 2000 कोटी रुपयांपेक्षाही जास्त निधी या ठिकाणी पाठवलेला आहे. परंतु काही तांत्रिक कारणांमुळे शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे लवकर जमा होत नाही आहेत. आपण या ठिकाणी आपल्या कम्युनिटीमधून सुद्धा विचारलेलं होतं, तर जवळपास 50% शेतकरी बांधवांना PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता तर मिळाला होता, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता त्यांना मिळालेला नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता जमा न होण्याचे नेमके कारण तर सांगता येणार नाही, परंतु शक्यता अशी आहे की सध्या बँकिंग यंत्रणेवर जो काही ताण पडत आहे, समजा शासनाचं जे काही अनुदान आहे ते DBTद्वारे या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जात आहे आणि सध्याच्या घडीला राज्यात मोठ्या प्रमाणावर शासनाच्या विविध योजनांचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. त्यामुळेच या ठिकाणी विविध जे डीबीटीचे पैसे आहेत ते जमा होण्यास या ठिकाणी उशीर होत आहे. तर असं काहीतरी एक बँकिंग प्रणालीचा या ठिकाणी ताण पडत असेल बँकिंग प्रणालीवर, त्यामुळेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा 5वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास उशीर होत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला रेग्युलरपणे हे हप्ते मिळत असतील तर काळजी करू नका, कारण काल समजा आता तुम्ही पाहू शकता की दुपारी 2 वाजताच्या सुमारास काल शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे हप्ते जमा झालेले होते. त्यानंतर काही शेतकऱ्यांच्या खात्यात सायंकाळी 6:30च्या दरम्यान हप्ते जमा झाले. त्यानंतर रात्री 10-11 नंतर सुद्धा हे पैसे जमा झालेले होते आणि आज सकाळी सुद्धा नमो शेतकरी योजनेचे 6:30 वाजतापासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर 8 वाजताच्या सुमारास पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तर अशा प्रकारे ही प्रक्रिया सुरूच आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना अजूनपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता मिळालेला नसेल तर त्यांनी काळजी करू नका. तुमचा हप्ता हा आज दुपारपर्यंत, आज संध्याकाळपर्यंत किंवा आज रात्रीपर्यंत सुद्धा जमा होऊ शकतो किंवा उद्या सुद्धा हा जमा होऊ शकतो. म्हणजे 2 ते 3 दिवस ही प्रक्रिया चालू शकते. त्यामुळे काळजी करू नका, तुमचा हप्ता नक्कीच येऊन जाईल जर तुम्हाला रेग्युलरपणे या ठिकाणी हप्ते मिळत असतील तर. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हा हप्ता दोन्ही हप्ते मिळालेले नसेल PM किसान आणि नमो शेतकरीचं, तर त्या ठिकाणी तुम्ही pfms.nic.in या वेबसाईटवर जाऊन आपलं स्टेटस चेक करू शकता. DBT status check केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी समजेल तुमचा हप्ता या ठिकाणी मंजूर आहे की नाही, किंवा मग जर तो मंजूर नसेल तर काही त्रुटी आलेली आहे का त्यामध्ये, तर ते कसं चेक करावं याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर याआधीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. हे स्क्रीनवर तुम्हाला ते 2 व्हिडिओ दिसत असतील, तर हे 2 व्हिडिओ आपण तुम्ही पाहून तुमचं DBT status tracker या ठिकाणी चेक करू शकता आणि तुमचं पेमेंट नेमकं कुठं अडकलंय हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही सर्व काही माहिती समजली असेल. तरी सुद्धा काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि काळजी करू नका. जर तुम्हाला रेग्युलरपणे जर नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळत असतील तर तुम्हाला हा हप्ता 5वा हप्ता सुद्धा मिळून जाईल. फक्त काही तांत्रिक अडचणीमुळे हप्ता जमा होण्यास उशीर होत आहे किंवा आज उद्या जमा होऊ शकतो, उद्या जमा होऊ शकतो किंवा परवा सुद्धा जमा होऊ शकतो. त्यामुळे काळजी नको. आणि ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी आजपर्यंत PM किसानचे हप्ते मिळत होते परंतु नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळत नव्हते, तर अशा पात्र लाभार्थ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता सुद्धा या ठिकाणी मिळू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारची उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.